बघा, एका शाळेतील मुलांची संख्या दरवर्षी दहा टक्क्याने वाढते. आज जर मुलांची संख्या सातशे सव्वीस असेल तर दोन वर्षापूर्वी किती होती असा प्रश्न. कोणताही प्रश्न लेकरांनो विचारण्या अगोदर फक्त प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडते. गेल्या कित्येक वर्षापासून गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या गोरगरीब परीक्षार्थ्यांसाठी वाघ सर राबतात, कष्टतात. गणितातल्या प्रत्येक घटकावर हजारो प्रश्न यापूर्वीच कितीतरी, कोणताही प्रश्न असू द्या, अपलोड आहे. त्यामुळं फक्त प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडेल. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आहेत. असं केल्यानं होते काय, थोडीशी माझी दगदग वाचते, बाकी काय. तुमची अस्मिता, तुमचा विश्वास, आणि एखाद्या वेळेस नाही सापडला तर मी तुमची सेवा करण्यासाठी अहोरात्र झटत आलो, झटतोय आणि झटत राहणार. कित्येक माझ्या ग्रुपमधील लेकरांना यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील आणि त्यासाठीच मी राबतो, लक्षात घ्या. परंतु ही एवढं मदत, सपोर्ट करा. हा प्रश्न सोडवायचा कसा? या प्रश्नासाठी एक सूत्र हे सोडवण्यासाठी लेकरांनो, ए बराबर पी कंसामध्ये इथं अंशस्थानी एक मांडा मांडा आणि छेदस्थानी परत कंस, कंसामध्ये एक अधिक आर, छेदस्थानी परत शंभर आणि या कंसाचा घात एन, हे अशा पद्धतीचं काही सूत्र. गणित म्हणते की मुलांची सध्या असलेली संख्या सातशे सव्वीस ही मांडायची कुठं? याला आम्ही या सूत्रातील प्रिन्सिपल अमाऊंट म्हणू शकतो. ही संख्या पीच्या ठिकाणी दर्शवा. हे सूत्र मांडत असताना काळजी घ्या, छेदस्थानी कंस आहे, एक अधिक आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, इथं वाढीचा दर, अर्थ त्याचा असा, शाळेतील मुलांची संख्या दरवर्षी दहा टक्क्याने वाढते. हा वाढीचा दर आरच्या ठिकाणी मांडायचा दहा, छेदस्थानी शंभर मांडायला विसरू नका. प्रश्न दोन वर्षापूर्वी लोकसंख्या किती होती, म्हणून इथं कंसाचा घात दोन, हा कंस पूर्ण.
लोक पूर्वीची लोकसंख्या काढायची असेल तर अशा पद्धतीचे प्रश्न या प्रस्तुत सूत्रानुसार तुम्ही सोडवू शकता. इथं ए बराबर सातशे सव्वीस लेकरांनो हा कुटाणा लक्षात घ्या. एक छेदस्थानी दहा एक दहा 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 शंभर म्हणजे एक अधिक एक छेद दहा कंसाचा वर्ग कंस बंद. ए बराबर सातशे सव्वीस अंशस्थानी एक. आता छेदस्थानी असलेल्या कंसामध्ये पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे, त्याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल तर अंश अधिक करणे, वजा असेल तर एखाद्या वेळेस वजा करायचा असतो. छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे म्हणजे दहा एक दहा आणि एक अकरा आणि छेदस्थानी दहा आणि या कंसाचा आहे वर्ग, कंस बंद सर. ए बराबर लेकरांनो सातशे सव्वीस अंशस्थानी एक छेदस्थानी असल्या कंसामधील पदांचा वर्ग करायचा म्हणजे अकराचा वर्ग किती हो एकशे एकवीस, दहाचा वर्ग शंभर, हा कंस बंद लक्षात घ्या. हे दिसत नसेल घेऊ का एक पायरी. ए बराबर सातशे सव्वीस गुणिला सातशे सो सातशे सव्वीस सोबत एक हे गुणिला आहे. इथं कोणतीच संख्या कोणतंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक हा असतो. मग इथं अशा पद्धतीचा जर विचार केला तर हे दोन अपूर्णांक परस्परांना गुणिला आहेत असा त्याचा अर्थ. हा अपूर्णांक संयुक्त आहे आणि हा अपूर्णांक आहे व्यवहारी. मग याची सोडवण अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा सातशे सव्वीस आणि एक यांचा करावा लागतो गुणाकार, म्हणजे सातशे सव्वीस गुणिला एक आणि याला भागीला कोणते पद तर एकशे एकवीस आणि त्याला भागीला शंभर. अशा पद्धतीची ही योजना गणिताला इकडं वळत करू, लक्षात घ्या. ए बराबर सातशे सव्वीस वाटल्यास पुन्हा एकदा समजावून सांगतो, कंसामध्ये एक छेदस्थानी एकशे एकवीस भागीला शंभर. कोणती संख्या कोणतंच पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. आता विचार करा, हा एक अपूर्णांक आणि एक कंसातील हा एक अपूर्णांक परस्परांना गुणिला आहे आणि अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो, तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. तिकडे जागा पर्याप्त नव्हती, आता लक्ष द्या. सातशे सव्वीस सोबत एक जातात गुणिला, लक्षात घ्या, आणि त्याच्या छेदस्थानी हे पद छेदस्थानी आहेत म्हणून एकशे एकवीस भागीला शंभर ही अशा पद्धतीची योजना आहे. म्हणजे ए बराबर काय हो सर, तर सातशे सव्वीस एक सातशे सव्वीस. आता भागीला असलेला हा अपूर्णांक गुणिला घ्यायचा म्हणजे गुणाकार व्यस्त रूपात मांडा, हा गणितीय नियम.
मग तशा पद्धतीनं ही मांडणी करा. शंभर जातील अंशस्थानी, अंशस्थानी एकशे वीस एकशे एकवीस असलेले छेदस्थानी मांडावे लागतील. मग हा भाग गेला सर सहा, म्हणजे ए बराबर काय तर सहा गुणिला शंभर, ए बराबर काय तर सहाशे. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. दोन वर्षापूर्वी किती? काय एका शाळेतील मुलांची संख्या दरवर्षी दहा टक्क्यांनी वाढते. आज जर मुलांची संख्या सातशे सव्वीस असेल तर दोन वर्षापूर्वी किती होती? त्याचं उत्तर सहाशे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तत्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबत असतात, कष्टत कष्टत असतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. लोकसंख्येतील वाढ घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करा.